नमस्कार, SM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज वडवणी शहरामध्ये सुखदेव भगवान उजगरे यांनी व शिला सुखदेव उजगरे यांच्या कष्टाच्या मेहनतीने बांधलेल्या घराचं आज गृहप्रवेश विविध मान्यवरांच्या उपस्थितीत व भंतेजींच्या खास मार्गदर्शनाखाली होत आहे. या गृहप्रवेशाला बाहेरून विविध ठिकाणचे मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते हा गृहप्रवेश झालेला आहे. अत्यंत कष्टाने बांधलेल्या या घरामध्ये सुख, शांती, समाधानी लाभावी यासाठी हा गृहप्रवेश असतो. या गृहप्रवेशाला परिसरातील व विविध ठिकाणाहून अनेक मान्यवरांची हजेरी लागलेली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुखदेव उजगरे यांनी या घराला आकार दिलेला आहे, घरपण आणलेलं आहे. त्यामुळे परिसरातील मान्यवराकडून सुखदेव उजगरे व शिला सुखदेव उजगरे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या गृहप्रवेशाला बहुजन विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबुरावजी पोटभरे व त्यांचे संपूर्ण सहकारी कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला खास करून प्राध्यापक प्रकाश खळगे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या या मार्गदर्शनामुळे व परिवर्तनामुळे खूप मोठं परिवर्तन झालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने बौद्ध व
महाकारुणी तथागत भगवान
भीमनगरमधील अनेक महिलांनी खळगे सरांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठं परिवर्तन केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा
या कार्यक्रमाला महिलांची मोठी संख्या होती, जेणेकरून अनेक वेळा विविध क्षेत्रातील मान्यवर
आरक्षणाचे जनक शाहू महाराज, या देशाचे घटनाकार महामानव बोधिसत्व, सर्वांचे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
या समाजासाठी काम करत असतात, परंतु खळगे सरांनी एक वेगळं काम व चांगल्या प्रकारे मार्गदर्शन या महिलांना केलेलं आहे आणि इथला प्रत्येक
माता भीमाई यांच्या महान विचाराला विनम्र अभिवादन करतो.
समाज, प्रत्येक माणूस हा परिवर्तनवादी आहे, परिवर्तनाच्या लढ्यातून शिकलेला आहे आणि सुधारलेला दिसून येत आहे. म्हणूनच आज या गृहप्रवेशाच्या निमित्ताने
त्यांच्याच सोबत
सर्व मान्यवरांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर सुखदेव उजगरे यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे मित्रमंडळी व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देऊन सुखदेव उजगरे व शिला सुखदेव उजगरे यांचं अभिनंदन केलेलं आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
केलेलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका प्रमुख सन्माननीय महादेवदादा उजगरे, पत्रकार सतीशजी मुजमुले, आमचे मार्गदर्शक बोधाचार्य शिंदे सर, जवळा या गावचे पोलीस पाटील लिंबाजी गवळी, केंद्रीय शिक्षिका आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या धम्माची चळवळ निर्माण केलेली आहे आणि मैदा या गावी 3 मूर्तीची प्रतिष्ठापना करून बुद्ध, धम्म आणि संघ या 3 रत्नांना अनुसरून खूप मोठं कार्य त्यांचं चालू आहे, असे आमच्या भगिनी इंदुताई कसबे, वडवणी तालुक्याच्या संस्कार विभाग प्रमुख आणि पिंपरखेडच्या रहिवासी आयुष्यमाननी आणि हा सर्व परिवार काय नाव त्यांचं? त्यांनी सर्वप्रथम आपल्या आदर्शांची पूजा करायची, आदर्शांना वंदन करायचंय आणि आम्हाला कार्यक्रमाला परवानगी द्यायची आहे. चला सर्वांनी. उजगरे, भीमराव भाऊ उजगरे. यांचं मी साहेबांना विनंती करतो की आपण तात्काळ या गृहप्रवेशाच्या निमित्ताने रिबीन कापून उद्घाटन करावं. तत्पूर्वी आदर्शांची पूजा करावी. आदरणीय पोटभरे साहेब, श्री हरी मोरे समोर सन्माननीय राजेंद्र साळवे साहेब, श्रीहरी मोरेजी, नवनाथराव, राजेंद्र साळवे.
खुर्ची ठेवा तरी कमी करा खुर्ची.
बाबासाहेब साळवे, पत्रकार सतीश वाघमारे. बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बाबुरावजी पोटभरे साहेब या गृहप्रवेशाच्या निमित्ताने फीत कापीत आहेत. सन्माननीय बाबासाहेब वाघमारे, नगरसेवक भास्कर उजगरे, ॲडव्होकेट भास्कररावजी उजगरे, आपणास विनंती आहे, आपण सतीश वाघमारे.
चेहरा.
ठीक आहे.
या ठिकाणी संपन्न झालेली आहे. बाबुरावजी पोटभरे यांच्या उपस्थितीमध्ये आणि तीन बुद्धाचे रत्न या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. भगवान बुद्धं भगवन्तं अभिवादेमि, बुद्धं नमामि. स्वाक्खातो भगवता धम्मो, धम्मं नमस्सामि. पुन्हा एकदा वंदन. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. अहं वन्दामि सब्बदा. नमो तस्स भगवतो. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Āvandāmi.
मला सुखाचा, शांतीचा, करुणेचा महामंत्र देणारे शांतिदूत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते विश्वभूषण विश्वरत्न दिग्विजय नेते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. सुखदेव उजगरे आणि शिलाताई उजगरे यांनी जे स्वतःच्या कष्टानं एक छोटस का असाना सुंदर असं घर बांधलं आणि त्या घर बांधल्यानंतर गृहप्रवेशाचा कार्यक्रम आज आयोजित केला. पहिल्यांदा मी या वास्तूचं उद्घाटन झालं असं पहिल्यांदा मी जाहीर करतो. आणि सुखदेव उजगरे यांच्या परिवारानं अशाच पद्धतीनं सद्धम्म कार्याच्या अनुषंगानं अशीच प्रगती आपल्या आयुष्यामध्ये करावी आणि धम्माच्या पथावरती, धम्माच्या रस्त्यावरती जाऊन एक चांगल्या पद्धतीचं कार्य आयुष्यामध्ये करावं, पुण्यकर्म करावे, पुण्य काम करण्याचं काम आपण करावं आणि या धम्माला बळकटी देण्याचं, बाबासाहेबांच्या आणि बुद्धाच्या विचाराला बळकटी देण्याचं काम करावं. त्यांना मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं मी या प्रसंगी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी साहेबांचं स्वागत करावं. सन्माननीय अमोलजी आंधळे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय दादा, आपणास विनंती आहे. भीमराव उजगरे, त्याच्यानंतर वाघमारे, बाबासाहेब वाघमारे, नगरसेवक बाबासाहेब वाघमारे, आपणास विनंती आहे. अमोल उजगरे.
घेतला, घेतला, दोन्ही पण घेतला.
यानंतर.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo. Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā. तर आज आपण या ठिकाणी शिलाबाई सुखदेवराव उजगरे यांच्या नवीन घराचा गृहप्रवेश आपण तथागत भगवान बुद्धाने दिलेल्या या महान बुद्ध शिकवणी अनुसरून आपण या ठिकाणी हा विधी ग्रहण केलेला आहे. या विधीमुळं संपूर्ण मनुष्याचं हित, मनुष्याचं सुख, समाधान आणि शांती मिळते. या गोष्टी तथागत बुद्धांनी 2600 वर्षापूर्वी तत्कालीन लोकांना सांगितल्या गेलेल्या होत्या.
इकडे बघा.
विहारात का?
त्या दुसरा.
यांना विनंती करतो की आपण भंतेजीचं स्वागत करावं. चला.
येतो.
त्यांचं वडमारे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत आपण करणार आहोत, पण होत आहे एक एक कार्यक्रमामध्ये.
असं बसून करावं लागतं.
धम्म चळवळीमध्ये सक्रिय असणारे आमचे मित्र वडमारे साहेब खास करून या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. मी सुखदेव उजगरे यांना विनंती करतो की आपण यानंतर साहेब यांचं परिवाराच्या वतीने परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे. सन्माननीय नगरसेवक पत्रकार
काढा.
ओके.
Hello hello, पाठीमागे कोणी असलं तर राहिले का कोणी? करणारा पूजनीय भिक्खू संघ या तीन रत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आणि हा अमोल अनमोल असा बुद्ध धर्म आपल्याला मिळाला, ज्यांनी माणूस म्हणून स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला, असे भारतीय घटनेचे शिल्पकार परमपिता बोधिसत्व नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि धम्मक्रांतीला त्रिवार अभिवादन करतो. प्रियजन हो, आजच्या या मंगलमय दिनी भीमनगर वेळ घेणार नाही मी, फक्त 10 मिनिट घेईन. ऐकायचं तर ऐका, नाही ऐकायचं तरी ऐका. हो, ऐकायचं तर ऐका, नाही ऐकायचं तरी ऐका. तर आजच्या या मंगलमय दिनी माझ्या समोरच आदरणीय आज ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गृहप्रवेश संपन्न होत आहे, असे भदंत पय्यतिस्स महाथेरो
आता एक बोट आता.
ते आता काय माझा ते आहे दिलं. हा मध्ये हे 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 म्हणा, हे हे घ्या म्हणा सगळं.